हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती. आजची आपली रेसिपी आहे अख्ख्या masoorchi amti. थोडी वेगळी आहे नेहमीप्रमाणे, कशी बनवायची ते आपण बघूया आता. इथे आपण 1 कप अख्खा मसूर घेतलेला आहे, रात्रभर भिजत ठेवलेला होता. स्वच्छ धुवून आता आपल्याला कुकरमध्ये शिजत टाकायचा आहे. एका कपसाठी 2 कप पाणी घ्यायचं आहे आपल्याला इथे. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा कापून टाकायचा आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून टाकायचा आहे आणि 1 चमचा मीठ टाकून 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. नंतर एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊन त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे, थोडीशी हिंग, त्यावरती अर्धा चमचा मेथी दाणे टाकायचे आहेत. थोडे भाजून झाले की त्यावरती आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यावरती मसाले टाकायचे आहेत आपल्याला. 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धणा जिरा पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं 1 ते 2 मिनिटं. त्यावरती आपल्याला शिजवलेले अख्खे मसूर टाकायचे. थोडं मिक्स करून घेतलं की त्यामध्ये आपल्याला जेवढं हवं आहे, जेवढं थिकनेस हवी आहे आमटीची, त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. आणि 4 ते 5 मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आमटी झाकण लावून. 5 मिनिटांनंतर व्यवस्थित शिजलेली आहे. आपण व्यवस्थित ढवळून घेऊया आपण एकसारखे. आता इथे आपल्याला 3 ते 4 चमचे आपण खोबरं किसलेलं होतं ते थोडे टाकावे. हे टाकल्यामुळे आमटीची चव खूप चांगली येते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. ही जेव्हा आमटी बनते ना तेव्हा आपल्याला कुठल्या भाजीची पण गरज लागत नाही. ही आमटी इतकी छान लागते, एकदा नक्की करून बघा. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.